WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
यशवंत ब्रिगेडचे कार्य स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांसाठी कौतुकास्पद. सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत यशस्वी झाला पाहिजे. तो अधिकारी होऊन समाजाच्या प्रगतीसाठी योगदान देऊन समाज विकासाच्या दिशेने गेला पाहिजे. यासाठी यशवंत ब्रिगेड महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून सामान्य परिवारातील विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी पंचवीस हजार रुपयांची स्पर्धा परीक्षेची पुस्तके वाटप करून मार्गदर्शन करते. कोळेकर परिवार व यशवंत ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमाने हे सामाजिक कार्य अनेक वर्षापासून सुरू आहे. यासाठी समाजातून एक रुपयाही न घेता सामाजिक कार्य अविरतपणे चालू आहे. यावर्षीही अभ्यासू व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची पुस्तके वाटप करण्यात आली. यशवंत ब्रिगेड सदैव समाजाच्या प्रश्नासाठी लढत असते. सामान्य परिवारातील विद्यार्थी शिक्षित झाला पाहिजे यासाठी यशवंत ब्रिगेड प्रत्येक वर्षी शालेय साहित्य, शालेय गणवेश वाटप करत असते. समाज शिक्षित झाला तरच विकास होऊ शकतो या भावनेतून निस्वार्थपणे यशवंत ब्रिगेड कार्य करत आहे. प्रत्येक वर्षी गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी स्पर्धा परीक्षा यशस्वी उमेदवार व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येतो. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना पंचवीस हजाराची पुस्तके वाटप करण्यात आली. यावेळी यशवंत ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री संदीप हजारे, बाळासाहेब बरकडे, राहुल खरात, धनंजय खरात, रमेश हराळे, दत्तात्रय बरकडे, अतुल चौरे, अनिल सुतार आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.